आज आपण हिंगोली विधानसभेमधील हिंगोली आणि परभणी जिल्ह्याच्या सीमेवर असलेल्या लिंबाळा तांडा या ठिकाणी आलो आहोत आणि या गावामध्ये हिंगोली विधानसभेचे आमदार <coughs> तानाजीराव मुटकुळे यांनी काय काय विकास कामे केली आहेत याचा लेखाजोखा आपल्यासमोर मांडणार आहोत. आपल्यासोबत काही इथले नागरिक आहेत. आपल्या गावामध्ये आमदार तानाजीराव मुटकुळे यांनी काय काय विकास कामे केली आहेत?
सभा मंडप केलेलं आहे. जगदंबा मंदिर आणि सेवालाल महाराज मंदिर इथे 15 लाखाचं सभागृह बांधलेलं आहे. हनुमान मंदिरावर 5 लाखाचं सभा मंदिर बांधलेलं आहे. पुराणाईक तांडा येथे हनुमान मंदिर इथे 10 लाखाचं सभामंडप बांधलेलं आहे. लिंबाळा आमदरी येथे 5 लाखाचं सभामंडप बांधलेलं आहे आणि 25 लाखाचं सिमेंट रोडचं काम झालेलं आहे.
बरं, एवढी आपल्या गावात आमदार साहेबांनी विकास काम केलं तर पुढचा आमदार कोण व्हावा असे आपल्याला वाटेल?
तर इतका विकास केल्याच्या नंतर पुढचा आमदार मुटकुळे साहेबच व्हावा अशी आमची इच्छा आहे.
बरं, आपली सर्वाधिक पसंती कोणाला राहील?
मुटकुळे साहेबांना. या लिंबाळा आमदरी गावामध्ये एक मारुती मंदिरावर सभामंडप दिलेला आहे आणि लिंबाळा तांड्याहून लिंबाळा आमदरी या गावासाठी मुख्यमंत्री सडक योजनेद्वारे एक डांबरीकरणचा रस्ता केलेला आहे.
विधानसभेची निवडणूक काही महिन्यावर आलेली आहे, तर आपल्याला कोण वाटेल की कोण आपला आमदार व्हावा?
विकासाच्या दृष्टिकोनातून मुटकुळे साहेब आमदार व्हायलाच पाहिजे. आम्ही कुठलीही कामं असले आमचे तसे एक सर्वसाधारण कार्यकर्त्यांनी किंवा सर्वसाधारण जनतेने सुद्धा फोन केला तरी त्यांचं ते समाधान करतात काम करून. भरपूर कामं, एकही काम असं म्हणजे कुठल्याही माणसांनी, कुठल्याही व्यक्तींनी त्यांना फोन करून काम सांगितलं तर ते काम झालं नाही असं नाहीच कधी.